हॅलो, तुम्हाला वाटत असेल मी का ready होते. सो मी reel बनवण्यासाठी ready होते, कारण मी मम्मीकडे आलेली आहे आणि काहीच काम नाही आहे. तर म्हटलं चला ready होऊन जाऊ. आणि हां, हे जे ब्लाऊज आहे ना, हे मी ऑनलाईन घेतलेलं आहे मीशोवरनं. इतकं छान ब्लाऊज आहे ना, म्हणजे या पूर्ण ब्लाऊजमध्ये मला बॅकची डिझाईन खूप खूप जास्त आवडते, कारण की त्याच्यात जे फ्लावर्सची जी लेस आहे आणि तिची डोरी वगैरे आणि तिची जी कट आहे ना, ती खूप छान आहे. आणि ही जी सिम्पलशी साडी दिसते ती माझ्या मम्मीची, ती मी घालून घेतली. म्हटलं मला सिम्पल लुकच हवा होता. सो मी मस्त ready होऊन गेली साडी वगैरे घालून. आणि ब्लाऊज तर बस, मी तर ब्लाऊजची दिवानीच होऊन गेली आहे. सो सगळ्यात आधी मला टिकली लावणं गरजेचं आहे, कारण मी आता मॅरिड आहे, टिकली लावावंच लागते. आणि मस्त काजळ लावून घेतली, लिपस्टिक लावून घेतली. हा लिपस्टिकचा जो शेड आहे तो माझा फेवरेट शेड आहे. मी प्रत्येक टायमाला हीच लिपस्टिक लावते, कारण की मला खूप आवडते. त्यानंतर मला हेअरस्टाईलमध्ये कर्ल करायचे होते, जे मी करून घेतले मस्त. आणि बस मी ready झाली.
सर से पैर तलक बेतहाशा हुस्न से।